तर हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? I hope मजेतच असाल. तर आज आम्ही बनवली आहे मन्चुरियन आणि ते मन्चुरियन राईस. तर आता खाऊन झाले अर्धे अर्धे आमचे आणि आता वाजले आहे तर सव्वा म्हणजे 7 वाजलेले आहेत. आता बघा, 7:05 झालेलेच आहे. तर असा आम्ही त्या घड्याळीमध्ये वाजले 7 आणि मलाही बरं नव्हतं. मुलीच्या बर्थडेमुळे आम्हाला खूप दगदग झाली, कारण आम्ही त्या दिवशी बुद्ध विहारामध्ये बर्थडे सेलिब्रेट केला. आम्ही केक नाही कापला, तर केकच्या ऐवजी 400-500 रुपयाचा केक आणण्यापेक्षा मस्त 700 रुपयाचे दोन झाडं आणलेत आणि कुंड्या आणल्या. त्याच्यामध्येच कुंड्या पण भेटल्या. कुंड्याच आहेत. आम्ही तिथे झाडं दान दिले बुद्धविहारामध्ये आणि 100 लोकांना खीर दान केली आणि त्याच्यामुळे आम्हाला दगदग झाली. तर मला बरं नव्हतं, बरं नव्हतं. तुम्ही बघू शकता, माझे डोळे पण सुजलेले. आता इथे फिल्टर यूज झालेला आहे म्हणून असा दिसतोय चेहरा. पण आम्हाला दोघी मायलेकीला खूप दगदग झाली, त्याच्यामुळे मी काही जास्त बनवले नाही. पण भूक लागली होती, त्याच्यामुळे तिला म्हणे, "मम्मी, मला काही चव लागत नाही आहे काही खाल्लं तरी." तर मी म्हटलं, "बाळा, हरकत नाही, तुला पाहिजे ते ती बोलवत." मग तिने मन्चुरियन राईस आणि ग्रेव्ही मन्चुरियन बनवले आणि आता ते मस्त आम्ही खाल्ले. तर तुम्हाला कसं वाटलं, मी जे मुलीचा बर्थडे सेलिब्रेट केला ते कसं वाटलं, ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. चला, भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.